Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे संडे, हॅपी संडे. तर संडे म्हणजे निवांत दिवस, पण हो आपल्या बायकांचा नाही तर बाहेर जॉब करणाऱ्या लोकांचा संडे हा निवांत असतो. आपला तर काही नसतो निवांत. संडे सॅटर्डे सगळे दिवस सारखेच, आपल्याला काही सुट्टी राहत नाही. संडे म्हणजे डबल काम, डबल ड्युटी असं. ठीक आहे, तर आज संडे तर म्हटले चला आपण ना किचन क्लीन करायला घेऊया, कारण रोज काही जमत नाही, उरीची शाळा वगैरे असते. त्यामुळे म्हटलं आता आपण आहे ना संडे आज थोडंसं म्हणजे इतकं काही आता तिला शाळेत सोडवणं किंवा शाळेत घेऊन येणं एवढं काय आता नाही आहे. तर म्हटले आज आपण निवांत आहे थोडंसं, तर चला किचन क्लिनिंग करून घेऊया. आणि सण पण आपल्या जवळ येतो आहे, तुम्हाला तर माहितीच आहे कोणता सण आता जवळ येतो आहे, तर सणाची थोडीफार स साफसफाई झालीच पाहिजे. तर आता मी पण करून घेते, चला माझ्याबरोबर तुम्हीही पुढे कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आणि मी कशी किचन क्लिनिंग करते ते तुम्हाला दाखवते. मी एकदम मस्त असे आणि खालचं हे पूर्ण असं स क्लीन करून घेतलं. हे बघा व्यवस्थित असं कंटेनर क्लीन करून घेतले. आणि त्यानंतर आहे ना लावून दिले बघा इकडे पण, हे पण खालचा पण पोर्शन आवरला. आता मला इकडे हे आवरायचं आहे, पुसून घ्यायचं आहे सगळं. हे पण आपली विंडो वगैरे पण क्लीन करायची आहे. आणि ही जे आहे आता
सगळे भांडे रिक सॉरी सगळे रॅक रिकामी केली भांड्यांची. आणि मग काय केलं, हा छोटा ब्रश होता तर त्या ब्रशने मी सगळं जाळं काढून घेतलं. छोटे छोटे जे जाळं असतात ना ते बसलेलं, तर ते सगळं काढून घेतलं. आणि त्यानंतर काय केलं, साबणी साबणीने आणि आपले घा भांड्यांची घासणी असते ना त्यांनी काय केलं, ही रॅक आहे ना पूर्ण घासून घेतली. खूप चिकट झालेली होती. आणि चिकट मग नंतर आपल्या एका छोट्या नॅपकिननी काय केलं मी ओला कपडा करून व्यवस्थित अशी पुसून घेतली. खूप चिकट झालेली होती तर आहे ना, आणि धूळ भरपूर बसलेली होती. म्हटले चला आपण घासून वगैरे मस्त असं. मी नेहमी ना दिवाळीच्या वेळेस काय करत असते, पाणीच टाकून घेत असते या रॅकवरती. पण आता म्हटले सगळं पाणी टाकल्यानंतर पूर्ण रूममध्ये पाणी पाणी होऊन जाईल आणि प्लस हॉलमध्ये पण जाईल ते पाणी. तर मग मी फक्त नॅपकिनने पुसून घेतलं, ओल्या नॅपकिनने. त्यानंतर इकडे आली मी वरती किचनवरती चढली आणि ना मला थोडंसं काळं काळं वाटत होतं मला वरती भिंतीला, तर मी भिंतीचं काळं पण पुसून घेतलं. काळं काय होतं ते तर आहे ना धूळ वगैरे असते ना ती, तर ती धूळ ना अशी बसलेली होती. आणि त्याच आपल्या जे भाजीचा तडका वगैरे असं धूर जो असतो ना तिकडं वरती जर जाऊन बसला आणि धूळ असली ना तर ते चिकट असं होऊन जातं आणि मग काळं काळं असं दिसतं. थोडंसं मला दिसत होतं तर मग मी काय केलं ते नॅपकिननी पुसून घेतलं. त्यानंतर काय केलं, हे जे टाईल्स वगैरे आहेत ना ह्या टाईल्स वगैरे पुसून घेतल्या आणि विंडो मी विंडोमध्ये पण पाणी टाकून घेत असते, पण मग आता मी ते काहीच केलेलं नाही. म्हटले सगळं पाणी पाणी सगळीकडे होऊन जाईल, खालीवरती सगळी आजूबाजूला पाणी पडून जाईल, उगाच आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको म्हणून मग मी काय केलं प पुसूनच घेतली. दिवाळीच्या वेळेस तर मी सगळी डीप क्लिनिंग करायची असेल तेव्हा मग रपारप पाणीच टाकून घेत असते, मी जास्त काही विचार करतच नाही, भले मला दुसऱ्यांचं काहीच जाऊन साफ करावं लागलं तरी चालेल. तर ठीक आहे. तर आहे ना मग मी इथे खाली ना ही विंडो जी आहे ना मी जिथे गॅस वगैरे ठेवते तर तो गॅस आहे तिथं ना खूप चिकट होऊन जातं आणि ग्रॅनाईटचं जे बेस आहे त्याचा खूप मला ना खूप हात दुखायला लागले होते, टाईल्स वगैरे ना चिकट झाले होत्या. काय होतं वरच्यावर आपण रोज पुसतो, घासत जास्त काही ती मेहनत घेत नाही, तर मग वरच्यावर असं पुसलं जातं, पण ना खूप त्याचे असे जिद्दी तेलाचे वगैरे डाग असतात ते काही पटकन असे निघत नाही वरच्यावर पुसल्याने पण. मग मी एकदाचंच काय केलं असं घसा घसा घासून घेतलं आणि त्यानंतर आहे ना पाणी वगैरे टाकून घेतलं मी. आणि ना मला ना माझी हे किचनची टाईल्स आहे ना खूप आवडते, आपली मस्त अशी क्रीम कलरची आहे. आणि ते झालं आणि काय केलं मी, तुम्ही मागाशी बघितलंच असेल ते रॅक रिकामी झाली, तर किरकोळ जे छोटे छोटे भांडे आहेत ना तर मी काय केले ते भांडे ना कप वगैरे हे सगळं जे मांडणी रॅकलं होतं ना ते सगळं घासून घेतलं. किरकोळ भांड्यांना खूप टाईम लागतो, जसे मोठे मोठे भांडे असतात ना त्यांना इतका टाईम लागत नाही, कारण ते पटकन होऊन जातात आणि हाताळता पटकन पटकन येतात. ते भांडे घासून घेतले आणि त्यानंतर काय केलं, माझे हे जे डबे आहेत ना किचन खाली तुम्ही रोज बघतच असतात माझे व्लॉग तर तुम्हाला दिसतातच त्यामध्ये. तर मग मी काय केलं ते किचन खालचे जे डबे आहेत ते मी काय केले, म्हटले बेसन पीठ वगैरे जे थोडं थोडं उरलं आहे ना तर ते मी काय केलं काढून घेतलं. बेसन पीठ माझं आहे ना हे घरच्या डाळीचं आहे आणि थोडंसं उरलं होतं मी ते काढून घेतलं. त्यानंतर हे बाजरीचं पीठ काढलं आणि असे अशा पद्धतीने मी सगळे डबे रिकामे करून घेतलं. माझी ना मी दरवेळेस जेव्हा किचन क्लिनिंग करते ना तर आहे ना प्रत्येक लॉगमध्ये तुम्ही माझ्या ना बघ किचन क्लिनिंगच्या लॉगमध्ये बघत असाल, माझी ना बास्केट आहे एक आणि त्या बास्केटमध्ये ना मी पिशव्या वगैरे ठेवते, कारण आहे ना त्या पिशव्या वगैरे ना खूप कामं येतात. असं आपल्याला जेव्हा किचन क्लीन करायचं असेल ना तेव्हा आपले सगळं सामान वगैरे काढायला ना खूप कामं येतात, कारण भांड्यांमध्ये म्हटलं ना म्हणजे प्लेटमध्ये वगैरे डब्यांमध्ये ठेवायचं असलं वाट्या बिट्या तर ते खूप होऊन जातं, असं पसाराही होऊन जातो. तर आपले असे जे कॅरीबॅग वगैरे असतात ना छोट्या छोट्या डीमार्टच्या ज्या पिशव्या वगैरे असतात तर त्यामध्ये ना असं का काढून ठेवलं ना तर बरं पडतं, नंतर मग परत डब्यांमध्ये काढून ठेवायला.
तर मी ना अशाच पिशव्या ठेवत असते. अशी बास्केट बास्केट आहे माझ्याकडे, भरपूर पिशव्या, छोटे पिशवीपासून तर एकदम मोठ्या पिशव्यांपर्यंत. आणि कुठेही गावाला जरी गेलो आपण तरी म्हणजे काही आणायचं असेल कुठं माहेरून, आमचं म्हणजे शेतकरी धर्म आहे, त्यामुळे मग मी का काही ना काही घेऊन येतच असते ना, तर मग मला लागतातच त्या पिशव्या वगैरे, मग म्हणून मी अशा कॅरी करत असते बास्केटमध्ये. तर तुम्हाला माझे हे एक हे कशी वाटली सांग नक्की सांगा की पिशव्या कॅरी करण्याची आयडिया कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुम्ही पण असंच करता का ते पण सांगा. डबे मी ना हे इथे ना मी कुठलंच सोल्युशन वगैरे वापरत नाही, कुठलंच काहीच लिक्विड वगैरे काही वापरत नाही. आपलं जे भांड्यांचा जो साबण असतो रेग्युलरचा तो वापरते आणि त्यांनीच घासून काढते, तरी माझे डबे वगैरे खूप छान निघतात. कारण आहे ना थोडंसं जोर दिला ना हाताने तर व्यवस्थित असे डबे निघतात, काही लिक्विड वगैरे वापरायची गरज नाही.
आता सकाळी म्हणजे लॉगला सुरुवात केली तेव्हा मी भांडे घासले होते. बघा हे हे भांडे ना हे घासले होते आणि उन्हात ठेवले होते ते मी सुका सुकायला आणि पटकन सुकले ते. तर आता मी काय करणार आहे, हे भांडे ना लावून घेणार आहे. इकडे बघा हे डबे घासलेले हे निथळ ठेवले आहेत मी इथं आणि थोड्या वेळाने मी ते उन्हामध्ये ठेवल, आतमधली बाजू पलटी करून. आणि ते बघा आता मी स्टेप बाय स्टेप दाखवते. म्हणजे बघा आता हे भांडे माझे क्लीन घासून घेतले, सुकलेत. आता मी हे रॅकला लावून देणार आहे इकडं. चला आता मी हे भांडे ना लावून देते.
अशी स्टेप बाय स्टेप क्लिनिंग करत असते किचनची, कारण कसं आहे एकदम लोडही येत नाही आपल्यावरती किचन आवरायला. आणि स्टेप बाय स्टेप केली ना तर आपल्याला जरा थकवायला होत नाही आणि ना किचन क्लिनिंग हे व्यवस्थित होते. तर भांडे घासून झाले आणि त्यानंतर मी लगेच रॅकला लावून दिले, कारण मग किचनमध्ये परत पूर्ण पसारा वगैरे भांड्यांचा तो ठेवायचा, ते बघून अजून टेन्शन येतं, अजून लोड येतो आवरण्याचा. त्यामुळे मग मी काय केलं, जे भांडे घासलेले होते मी ते सगळे निथळायला मी बाहेर उन्हात ठेवले होते गॅलरीमध्ये आणि सुकल्यानंतर पूर्ण व्यवस्थित असे सुकले होते. तर मग मी आतमध्ये घेऊन आली आणि ना ते डायरेक्ट आता मी लावून दिले. म्हटले आता कसं आहे आपण एक एक आहे ना म्हणजे एक एक आवर आवर्त घेऊ, म्हणजे कसं आहे नंतर एकदम आपल्याला असं पूर्ण किचन क्लीन करून झाल्यानंतर भांडे सगळे घासून झाल्यानंतर मग ते लावायचे, हे काही इतका क त्याचा कंटाळा येणार नाही. मग मी असंच केलं, भांडे वगैरे घासले ते सुकल्यानंतर म्हटले ही रॅक आहे ना आपण ही भांड्यांची लावून देऊया, म्हणजे नंतर हे तरी जागा तरी रिकाम्या होतील आणि टप वगैरे पण. मग मी हे ना छोटे छोटे असे किरकोळ भांडे खूप येते ना लावून घेतले आणि एवढ्या रॅकमध्ये ना माझे भरपूर भांडे बसतात आणि बसतातच नाही. जर ही रॅक जरी छोटी वाटत असली ना तरी मग जेव्हा रिकामी करायची असली ना तर खूप म्हणजे वेळ जातो त्याच्यामध्ये, काढा ठेवा परत लावा, याच्यामध्येच भरपूर वेळ होऊन जातो. आणि या एवढ्या रॅक एवढ्याशा रॅकमध्ये ना खूप सारे भांडे बसून जातात, मला दुसरे काही रॅकची गरज पडत नाही.
ते झालं. त्यानंतर आहे ना सायंकाळचे नाही पाच वाजले होते. आता तुम्ही थोडासा उन्हाचा अंदाज जर तुम्हाला येत असेल ना तर तुम्हाला नक्कीच कळेल की इथे संध्याकाळ झालेली आहे. तर खरंच कंप्लीट साडेचार पाच वाजले होते आणि मी ना घासलेले डबे जे आहेत ना त्यांच्यामध्ये आता परत सामान भरायला घेतलं. तर अशी ना मी किचन क्लिनिंग करून घेत असते. ह्या ज्या डाळी वगैरे ना मी वरती टेरेसवरती ठेवल्या होत्या उन्हामध्ये. ही जी हरभऱ्याची डाळ आहे ती ती पण घरचीच आहे, शेतातलीच आहे, ती काढून ठेवली. त्यानंतर ना वेफर वगैरे माझे जे मी मागच्या वर्षी बनवलेले होते ना ते काढून ठेवले डब्यांमध्ये. बघा किती चकचक माझे डबे निघालेले आहे. कुठल्याही सोल्युशन वापरायची गरज नाही आहे आणि मी तर काही वापरत नाही. मी फक्त माझा हात आणि आपलं घासणी, साबण आणि घासणी बस एवढंच यूज करते, बाकी काही यूज करत नाही. आणि ना इथे मी एक एक वेफर वगैरे सगळं आहे ना भरून ठेवत होते डब्यांमध्ये. तर तुम्हाला ना माझा आजचा व्लॉग कसा वाटला आणि तुम्ही तुम्ही पण अशा माझ्यासारखीच क्लिनिंग करतात का मला नक्की सांगा. आणि तुम्हालाही माझ्या किचन क्लिनिंगचा भरपूर असा फायदा झाला असेल असं मला वाटतं. तर ना हे बघा इथे आता सगळे माझ्याकडे भरपूर असे यातलेच भरपूर असे मी सेट ठेवून दिलेले आहे. सहा सहा सेटचे ॲल्युमिनियमचे डबे त्यांचे सेट ठेवून दिलेले आहे एक, आणि हे काही काढलेले तो यूज करण्यासाठी, सगळेच नाही काढलेले मी, जे जेवढे लागेल तेवढेच काढलेले डबे वगैरे. मग अशा पद्धतीने मी माझी किचन क्लिनिंग आज केली. जरी माझा बारा मिनटाचा जरी लॉग झाला असेल ना तर मला आवरायला पूर्ण दिवस गेला आहे, कारण खूप म्हणजे किचन म्हटल्यावर खूप काम वाढतंच आणि खूप काम येतंच, त्यामुळे ना ते काही एक आणि दोन तासात होत नाही. चांगली जर क स्वच्छता करायची असेल किचनची तर एक दोन तासात होतच नाही. मला पूर्ण दिवस लागला, खरं सांगते मी, म्हणजे पूर्ण काढण्यापासून तर पूर्ण परत मांडण्यापर्यंत इतका माझ्या मला पूर्ण दिवस लागला, खरं सांगते. आणि तरी पण म्हटले चला आज आजचा दिवस आपला म्हणजे कंटाळा येईल किंवा मग काम वाढेल, पण मग आपल्याला उद्या उद्यासाठी म्हणजे आपला किचन छान असा फ्रेश राहीलच आणि आपलं किचन क्लिनिंगचं टेन्शन कमी होईल. आणि सण पण येतो आहे आपला होळीचा, तर त्यासाठी मग आपण की मी तर क्लिनिंग करून घेतच असते दरवर्षी होळीला. आणि होळीच नाही तर दर महिन्याला होते माझी, पण मग म्हणजे सणही येतो तर त्या निमित्ताने आपण अजूनच साफसफाई करून घेत असतो नाही का. अशा पद्धतीने माझी क्लिनिंग होती. चला तर मी आता ना व्लॉगला इथेच एंड करते. भेटूया पुन्हा पुढच्या एका छानशा अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.